Ijya कुठे आहे?
काय झालं?
कुठे आहे Ijya? Ijya बोलव त्याला पहिला.
अहो, काय झालं?
Ijya, ए Ijya.
आता?
त्याला बोलव पहिला बाहेर. Ijya, इकडे.
अहो,
काल चौकात बसला होता यो पान खाऊन थुकत.
अहो.
हा, माघोरी आम्ही जातोय कामाला तिकडं, तुम्ही हे मागं धंदा, हे धंदा करताय का? काय कमवून उपयोग आहे आमचा? तुम्ही सगळी स्वप्न धुळीला मिळवून टाकली तुम्ही. काय ह्याला शिकून उपयोग आहे?
Ijya, असं का तोंड पाडून बसलायस र? अरे काय झालं, एवढं मनाला लावून घेत्यात वय र?
पप्पांचा जरा सुद्धा विश्वास नाही माझ्यावर. अगं मी पान खात नव्हतो, ते बुरकुडचं गोळा खात होतो. मी किती बी चांगला वागू दे, कायम काहीतरी खटकतच असतं माझं त्यासनी. त्यांचं जरा सुद्धा प्रेम नाही माझ्यावर, माहिती की मला.
Ijya, अरे तुझा बाप जगातला एकमेव माणूस आहे ज्याला असं वाटतंय की जे त्यानं भोगलंय की नाही ते तुला भोगायला लागू नये. ज्या संकटाला त्यानं तोंड दिलंय की नाही ते तुला द्यायला लागू नये. अरे आता जे ते स्वतःचं बघतंय, स्वतःचा स्वार्थ बघतंय, कोण सुद्धा तुझा विचार करणार नाही. पण ते एकमेव माणूस असणार आहे ज्याला असं वाटतंय की आपण भाड्याच्या खोलीत राहिलोय पण माझ्या पोरानं बंगल्यात राहावं. ते दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जातोय, पण उद्या तू मोठा झाल्यावर तुझ्या हाताखाली लोक कामाला यावेत. त्यानं लय हालाकीत दिवस काढल्यात, पण तुला सुखाचा दिवस यावं. त्यामुळं जरा सुद्धा तू कुठं वाया जाऊ नये, तुझं आयुष्य खराब होऊ नये म्हणून ते तुला काळजी घेतोय र, जपतोय. तुला त्याचा राग दिसतोय पण त्याच्या मागचं प्रेम दिसत नाही. ओरडतोय, तुला मारतोय, पण ते तुझं भविष्य चांगलं व्हावं म्हणून करतोय र. जे ते जगात स्वार्थी असतात, पण बापाची जागा कोण सुद्धा घेऊ शकत नाही. तुला त्याचा आतडा आता नाही कळणार. उद्या जेव्हा ह्या जगात मोठा होऊन फिरशील का नाही, पावला पावलाला लोक फसवतील, तुझ्याकडनं स्वार्थ काढून घेतील, तेव्हा तुला बाप आठवल, पण तेव्हा लई येळ झालेली असेल. त्यामुळं आपल्या बापावर विश्वास ठेव, तो सांगतोय तसा वाग आणि त्याचं नाव मोठं कर. असं राग डोक्यात घेऊन काय होत नसतंय. काय मला कळतंय ना वा?
आय, चुकलं माझं. मी नाही असं परत रागराग करत. आणि जरी चुकलो तर तू आहेस की समजावून सांगायला. आणि तुमच्यासारखे आई बाप असल्यावर मी कुठल्या बी परिस्थितीला तोंड देईल.